अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत मातीच्या भांड्यातील काळं मटण. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, तर इथं मी अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इथं वाळल्या खोबऱ्याची एक वाटी घेतलेली आहे, चार कांदे घेतलेले आहेत. त्यानंतर इथं मी खडा मसाला घेतलेला आहे, कोल्हापुरी झणझणीत चटणी घेतलेली आहे, मीठ, थोडीशी मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इथं मी मटण मसाला घेतलेला आहे, लिंबू, दही, हळद आणि इथं मी आलं लसूण व कोथिंबीरीचं वाटण करून घेतलेलं आहे. तर इथं मी आलं लसूण आणि कोथिंबीरीचं जे वाटण करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीरचं प्रमाण थोडंसं जास्त आहे. आपण रेग्युलर मटणला वापरतो त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त आपल्याला वापरायचं आहे. कोथिंबीर आणि तेल. तर आता आपण कृतीकडे वळूयात. सर्वात आधी आपण मटण मॅरिनेट करून घेऊयात. तर इथं आपण पहिल्यांदा लिंबू पिळून घेऊयात. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये दही घालून घेऊयात. त्यानंतर आता आपण इथं मटण मसाला घालून घेऊयात. त्यानंतर इथं मी मिरची पावडर घेतलेली आहे, ही आपल्याला अगदी थोडी प्रमाणात वापरायची आहे. त्यानंतर हळद थोडीशी घालून घेऊयात. त्यानंतर मीठ, आपण मीठ नंतर देखील मसाल्यामध्ये वापरायचं आहे, त्यामुळे इथं आपण थोडंसं घालून घेऊयात. इथं हे आपण आलं लसूण आणि कोथिंबीरचं वाटण करून घेतलेलं आहे, ते आपल्याला इथं थोडंसं वापरायचं आहे आणि बाकीचं आपल्याला फोडणीसाठी वापरायचं आहे. तर हे आता आपण छान मिक्स करून घेऊयात. तर इथे आपलं आता हे छान मिक्स झालेलं आहे. तर हे आता आपण अर्धा तास सेट करून घेऊयात. तर इथे आपला अर्धा तास झालेला आहे. तर आता आपण मटण शिजवून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवरती मातीचं भांडं ठेवलेलं आहे. तर इथे मी गॅस ऑन करते. तर हे भांडं तापल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा तेल घालून घ्यायचं आहे. तर इथे आता आपलं भांडं तापलेलं आहे, तर याच्यामध्ये आता आपण तेल घालून घेऊयात.
कट येण्यासाठी आपल्याला तेल थोडंसं जास्त वापरायचं आहे.
तर इथे आता आपलं तेल तापलेलं आहे, तर याच्यामध्ये आपण सगळ्यात आधी खडा मसाला घालून घेऊयात. यामुळे आपल्या मटणाला खमंग अशी टेस्ट येते.
मी तमालपत्री घालते आधी, त्यानंतर वेलची, मसाला वेलची, त्यानंतर मी बदाम फूल घालते. हे थोडंसं आपल्याला मोडून घालायचं आहे. त्यानंतर दालचिनी, हे पण आपल्याला मोडून टाकायची आहे. त्यानंतर जायपत्री. तर आता आपण हा मसाला थोडासा परतून घेऊयात तेलावरती.
तर आता आपण याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण घालून घेऊयात. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, ह्याला एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर आता मी याच्यावरती प्लेट ठेवून याला एक वाफ काढून घेणार आहे आणि आपल्याला या प्लेटमध्ये पाणी घालायचं आहे, त्यामु-, कारण त्यामुळे आपलं मटण करपत नाही आणि पाणीही गरम होतं. तर इथे आपल्या मटणाला एक वाफ येईपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. तर इथे आपल्याला कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे, त्यासाठी मी ही जाळी घेतलेली आहे. ही जाळी तुम्हाला सहज बाजारामध्ये अवेलेबल होते. तर इथं आता मी जाळी गॅसवर ठेवून घेते. तर इथं आपल्याला ही जाळी थोडीशी तापवून घ्यायची आहे, त्यासाठी मी गॅस ऑन करते. तर इथं आपली जाळी तापलेली आहे, तर याच्यावरती आपण पहिल्यांदा खोबऱ्याची वाटी ठेवून घेऊयात. तर इथं आपल्याला खोबरं आणि कांदा पूर्ण असं काळसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं पाणी आपलं तापलेलं आहे, तर हे पाणी आपण याच्यामध्ये घालून घेऊयात.
तुम्ही पाहू शकता इथं आपण पाणी वापरलेलं नाहीये, पण त्याचं मटणाचं स्वतःचं असं पाणी त्याला सुटलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये हे पाणी घालून घेऊयात.
इथं आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचाच नाहीये, एवढं पाणी आपल्याला बास होऊन जातं मटण शिजण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता इथं आपलं खोबरं काळसर होईपर्यंत भाजलेलं आहे. हे आता आपण काढून घेऊयात आणि कांदा पण अशा पद्धतीने भाजून घेऊयात. तर आता आपण कांदा पण अशा पद्धतीने भाजून घेऊयात. तर इथे आपला एका बाजूनी कांदा भाजत आलेला आहे, तर आपण हा थोडासा परतून घेऊयात. तर आता आपण इथं काळं मटण बनवताना खोबरं आणि कांदा गॅसवर भाजून घेतलेला आहे, पण जर तुमच्या घरी चूल असेल तर तुम्ही हे चुलीवरती भाजून घेतलं तर त्याची चव याच्यापेक्षाही वाढते. तर तुम्ही पाहू शकता इथं आपला कांदा काळसर होईपर्यंत भाजलेला आहे. तर आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपला कांदा व खोबरं मस्त असं भाजलेलं आहे. तर आता आपण हे पाच मिनिटं थंड करून ह्याचे छोटे छोटे पीसेस कट करून घेऊयात. इथे आता आपण खोबरं आणि कांदा याचे काप करून घेतलेले आहेत. तर आता आपण याचं वाटण करून घेऊयात. सर्वात आधी आपल्याला खोबरं वाटून घ्यायचं आहे. तर इथं आपलं खोबरं बारीक झालेलं आहे. तर याच्यामध्येच आता आपण हा कांदा मिक्स करून घेऊयात. तर इथं आपल्याला पाण्याचा वापर करायची गरज नाही आहे. हे आणखीन थोडंसं आपण फिरवून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता इथं आपला मसाला तयार झालेला आहे. तर इथं आपला मसाला तयार झालेला आहे. तर आपण पाहून घेऊयात की आपलं मटण शिजलंय की नाही आहे ते.
तुम्ही पाहू शकता आपल्या मटणाला छान असा वास सुटलेला आहे. आपण पाहूयात आपलं मटण शिजलंय की नाही आहे ते. तर तुम्ही पाहू शकता आपलं मटण छान असं शिजलेलं आहे. तर आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर इथं आपलं भांडं तापलेलं आहे, तर याच्यामध्ये आपण फोडणीसाठी तेल घालून घेऊयात. तर इथे आता आपलं तेल तापलेलं आहे, तर याच्यामध्ये आपण मगाशी जी आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट ठेवली होती ती आता आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. थोडीशी आपण तेलावर परतून घेऊयात. यानंतर आपल्याला याच्यामध्ये हे जे वाटण आपण कांदा व खोबऱ्याचं करून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. तर हा मसाला आपण थोडासा परतून घेऊयात. तर इथे आता आपण आपली कोल्हापुरी चटणी घालून घेऊयात. चटणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकताय. तसंच आपण मीठ घालून घेऊयात. आपण उकडताना थोडंसं मीठ घातलेलं आहे त्यामुळे आता थोडंसं घालून घेऊयात. तर इथं आता आपला मसाला छान असा भाजलेला आहे, तर याच्यामध्ये आता आपण फोडी घालून घेऊयात. तर हे आता आपण मिक्स करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आपण कांदा व खोबरं छान असं भाजलं होतं, त्यामुळे आपल्या मटणाला काळसर असा कलर आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी, आपण पाणी जास्त वापरलं नव्हतं त्यामुळे आपलं सुक्कं असं मटण तयार झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. तर इथं आपलं काळं मटण तयार झालेलं आहे. तर आता आपण हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. तर आता आपण गार्निशिंगसाठी यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपलं मातीच्या भांड्यातील काळं मटण तयार झालेलं आहे. हे तुम्ही चपाती किंवा बाजरीच्या भाकरीसोबत सर्व करू शकताय. तर मैत्रिणींनो, आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ज्या ज्या वेळेला मी असे नवीन व्हिडिओज अपलोड करीन त्या त्या वेळेला त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.